ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान बदलणं कुणालाही शक्य नसून विरोधकांकडून संविधान बदललं जाणार असल्याच्या अफवा पसरवत समाजाची दिशाभूल केली जात असल्याचं म्हणत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय. ज्या काँग्रेसने संविधान बदलून देशात आणीबाणी लावली तीच काँग्रेस आज संविधान बदलले जाणार असल्याच्या अफवा पसरवतीये. हे दुर्दैवी आणि दुटप्पीचं असल्याची टीकाही खासदार शिंदे यांनी केली आहे. कल्याणमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे बोलत होते. या प्रसंगी बुद्धभूमी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गौतम रत्न महाथेरो, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, कल्याण पूर्वेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष देवचंद अंबादे, रिपाईचे ज्येष्ठ नेते अण्णा रोकडे, शिवसेना प्रवक्ते किरण सोनावणे, शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ अणगे, कल्याण पूर्व विधानसभा निरीक्षक वामन म्हात्रे, कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड, माजी नगरसेवक निलेश शिंदे यांच्यासह केतन रोकडे, भारत सोनावणे, सुबोध भारत, शेखर केदारे, मिलिंद सपकाळ, प्रशांत भंडारे, अशोक भोसले, संजय राक्षसकर, प्रशांत बनसोडे, राजेंद्र नितनवरे, भूषण यशवंतराव, नुपूर घाडीगावकर, रोहित डुमणे यांच्यासह आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आकाशाने स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.